नमस्कार, एन डी टी व्ही मराठीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर दोन हजार एकोणीस नंतर असा नियम काढण्यात आला होता की हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट हे लावणं बंधनकारक आहे प्रत्येक गाडीवरती. तर त्यामध्ये बरंच व्हेरिएशन्स नोटीस झाले आहेत बऱ्याचशा लोकांना. त्यामध्ये त्यासोबतच आपल्या सोबत आहेत आत्ता राजेंद्र कोंढरे. त्यांनी ही एक गोष्ट लक्षात आणून दिलेली आहे की या ज्या नंबर प्लेट्स आहेत खरं तर तर त्या नंबर प्लेट्स जरी एकाच कंपनीकडनं उत्पादन होत असल्या किंवा सगळ्या राज्यभरातून जिकडनं नंबर प्लेट्स जात आहेत त्या नंबर प्लेट्सचा प्रत्येक राज्यामध्ये हा वेगळा भाव आहे. त्याच्यावरती अधिक माहिती आता आपल्याला राजेंद्र सरच देतील. राजेंद्र सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे एन डी टी व्ही मराठीमध्ये. तुम्ही जसं मगाशी मला सगळं सांगत होता तसं पहिल्यापासून सुरुवात करा की कुठे तुम्हाला हे सगळ्या ज्या काही आहे थोडंसं कुठे लूप होल्स ज्याला आपण म्हणतो ते नोटीस झाले.
सगळ्यात पहिला मुद्दा असा आहे की आपल्याकडं हाय सिक्युरिटी ज्या प्लेट्स आहेत ह्या दोन हजार एकोणीस नंतर कायद्यात बदल झाल्यावर नव्या गाड्यांना लागू झाल्या.
बरोबर.
पण जुन्या ज्या कोट्यवधी गाड्या होत्या त्याला ह्या नंबर प्लेट नव्हत्या, त्याला आता सगळ्या राज्यांना ते बंधनकारक केलं आहे.
हम्म.
आणि प्रत्येक राज्याने मग ह्याच्यात काय केलेलं आहे की ह्या प्लेट्स कोणी मॅन्युफॅक्चरिंग करायच्या, त्याच्यासाठी गव्हर्मेंट ऑफ इंडियाने गव्हर्मेंट ऑफ इंडियाने ह्या बाबतीमध्ये आपली जी हां हां ही All India Research Institute A R A I नावाची पुण्यामधली गव्हर्मेंट ऑफ इंडियाची इन्स्टिट्यूट आहे.
हम्म. एक मिनटं पकडा. आणि त्याचे कागदपत्र देखील इथे आहेत, हे highlight केलेले आहे. हम्म.
तशी दिल्लीमध्ये सुद्धा अजून एक दुसरी सी सी आय नावाची आहे.
हम्म.
ह्यांनी कंपन्या ज्या प्रोडक्शन करणार आहेत त्या ॲथोराईज केल्या.
हम्म.
त्यांचं इनपॅनलमेंट झाल्यानंतर ह्या इनपॅनल झालेल्या कंपन्यांनी वेगवेगळ्या राज्यामधल्या टेंडर प्रक्रियेमध्ये भाग घेतला.
हम्म. हम्म. हम्म.
त्या टेंडर प्रक्रियेमध्ये महाराष्ट्रामध्ये आत्ता आपल्या ह्याची जी रेट आहे टू व्हीलरचा हा पाचशे एकतीस रुपये पॉईंट एकतीस पैसे एवढा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आजच आमच्या एका मित्रांनी हे पैसे भरलेत.
हम्म. हम्म.
ह्याच्यामध्ये ही कंपनी आहे Roj Mitra systems private limited, safety system limited.
हम्म.
आता हीच कंपनी ज्यावेळेस छत्तीसगडमध्ये गेली त्या ठिकाणी मी छत्तीसगडच्या परिवहन विभागाचं एक सर्क्युलर आहे ते मी ह्या ठिकाणी डाउनलोड करून घेतलं.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांच्याकडं two wheeler with G S T तीनशे पासष्ट रुपयाला आहे.
हम्म.
त्याच्यानंतर फोर व्हीलरची जी आहे ती सहाशे छप्पन्न रुपयाला आहे आणि मोठ्या ह्याच्यासाठी सातशे पाच रुपये.
हम्म.
ही विथ जी एस टी ह्या ठिकाणी ही गुजरातची झाली, सॉरी ही छत्तीसगडची झाली.
हम्म.
त्या ठिकाणी मी तुम्हाला दुसरी गुजरातचं एक सर्क्युलर त्यांच्या वेबसाईटवरनं काढलेलं आहे.
हम्म.
हे वेबसाईट ॲक्च्युअली एकवीस आहे, त्यानंतर रेट वाढवले का माहीत नाही, पण त्यांच्याकडे सुद्धा टू व्हीलर दोन हजार एकवीसमधलं हे सर्क्युलर आहे.
हम्म.
एकवीसमध्ये रेट होता एकशे साठ रुपये, त्यानंतर टू व्हीलरचा, थ्री व्हीलरचा दोनशे, फोर व्हीलरचा लाईट व्हेकल चारशे साठ आणि हेवी व्हेकल चारशे ऐंशी रुपये असे रेट त्या ठिकाणी आहेत.
हम्म. हम्म.
गोव्यामध्ये दीडशे रुपये आणि त्याच्यामध्ये पंधरा टक्के जी एस टी धरला तर एकशे ऐंशी अठ्ठ्याहत्तर रुपयाला ती प्लेट गोव्यामध्ये बसते.
हम्म. बरोबर. आता खरं तर राजेंद्र सरांनी इकडे एक दोन हजार चोवीसमध्ये जे महाराष्ट्र शासनाने जे सर्क्युलर काढलं होतं, ज्याच्यात एच एस आर पी जे नंबर प्लेट्स आहेत त्याच्याबद्दलचं हे सर्क्युलर आहे. जर इकडे बघितलं तर हे या तीन कंपन्या आहेत मुख्य. त्या तीन कंपन्या आहेत रोज मेर्टा, रिअल मॅझॉन आणि F T A H S R P solutions private limited. हे प्रामुख्याने तीन कंपन्या आहेत जे महाराष्ट्रासाठी नेमण्यात आलेले आहेत.
हे महाराष्ट्रामध्ये ॲलोकेशन झालेलं.
आणि जर ह्याच्यामध्ये आपण बघितलं महाराष्ट्राच्या सर्क्युलरमध्ये, महाराष्ट्र शासनाने खरं तर हे सर्क्युलर काढलेलं आहे, त्याच्यामध्ये दोन चाकी वाहनांसाठी चारशे पन्नास प्लस जी एस टी पकडलं तर पाचशे एकतीस रुपये होतं. थ्री व्हीलर्ससाठी पाचशे नव्वद विथ जी एस टी आणि जे म जड वाहनं असतात त्यांच्यासाठी सातशे आठशे एकोण ऐंशी असे हे सगळे आहेत. सर्क्युलरमध्ये दाखवताना त्यांनी विदाऊट जी एस टी जे आहेत ते त्यांनी तिकडे आकडे सगळे दाखवलेले आहेत. त्यासोबतच मगाशी राजेंद्र सरांनी अजून एक असा उल्लेख या गोष्टीचा केला की हे जे सर्क्युलर आहे महाराष्ट्र सा शासनाचं ते पब्लिक डोमेनवरती कुठेही नाही आहे. ह्याचं तुम्ही कुठ ह्याचं हम्म, हम्म,
बरोबर आहे. आर टी ओच्या वेबसाईटवर मी प्रचंड शोधलं. मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचा शपथविधी पाच डिसेंबरला झाला आणि दोन डिसेंबरला हे सर्क्युलर झालं.
हम्म,
म्हणजे निवडणुकीच्या नंतरच्या काळामध्ये ह्या अधिकाऱ्यांनी केलेला उद्योग आहे.
हम्म,
आता ए I technology आल्यामुळं लोक जागृत झाल्यामुळं लोकांनी हे विषय बाहेर काढला.
हम्म, हम्म,
ह्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे की भारतामध्ये आता वन नेशन वन टॅक्स अशी सिस्टीम आल्यामुळं टॅक्सेशन हे सगळीकडे अठरा टक्के जी एस टी कंपल्सरी आहे.
बरोबर. हम्म,
प्रोडक्शनसाठी महाराष्ट्रामध्ये वाहनांची संख्या देशातली सगळ्यात एक नंबरची वाहन संख्या महाराष्ट्रात आणि पुण्यामध्ये आहे.
हम्म, हम्म, हम्म,
मग आता गोव्यासारख्या एक साधारणतः दीड जिल्ह्याचं क्षेत्र असलेल्या ठिकाणी एकशे ऐंशी रुपयात विथ टॅक्स नंबर प्लेट परवडते.
बरोबर. हम्म, हम्म,
आणि महाराष्ट्रामध्ये ज्या पुण्यामध्ये माणसांपेक्षा दुप्पट लोकसंख्या असलेल्या पुण्यात आमच्याकडं पाचशे एकतीस रुपयाला नंबर प्लेट.
हम्म, हम्म. बरोबर. छत्तीसगड या राज्यात देखील तीनशे पासष्ट रुपये इतकंच या नंबर प्लेट.
आता तिथं डेन्सिटी कमी आहे, लोकसंख्या कमी आहे, वाहनांची संख्या कमी आहे.
हम्म, हम्म,
जिथं प्रोडक्शन कमी आहे आणि प्रोडक्शन कॉस्ट जास्त येऊ शकते तिथं उलट किंमत जास्त पाहिजे.
हम्म, हम्म,
आणि पुण्यासारख्या शहरामध्ये नियर अबाउट माझ्या माहितीप्रमाणे साठ ते सत्तर लाख वाहनं आहेत.
हम्म,
त्याच्यातली तीस एक लाख वाहनं ही दोन हजार एकोणीस पूर्वीची आहेत.
हम्म,
मग ती जर तीस लाख वाहनांना बसवायचं असेल तर खरं ह्याच्यामध्ये डिस्काउंट व्हायला पाहिजे होता.
हम्म, हम्म,
माझं मत याच्यामध्ये आहे की गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने ह्याच्या बाबतीमध्ये जसं गव्हर्नमेंट ई पोर्टलवर रेट फिक्स असतात तसे एक कंपन्यांना जेवढ्या ज्या काही सर्टिफाईड झालेल्या कंपन्यांचे रेट्स त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन लावली पाहिजे आणि पब्लिकला दिलं पाहिजे ओपिनियन की मला कुठं घ्यायचं आहे.
हम्म, हम्म,
आता भारत सरकारने बी एच नावाची सिरीज केली, त्यामुळं तुम्ही आंतरराज्य वाहतूक करताना काही लोक बी एचच्या सिरीजच्या गाड्यांचे नंबर प्लेट गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडनं घेतात, ते मिळतात.
हम्म, बरोबर.
मग आता ती नंबर प्लेट असताना आत्ता महाराष्ट्र सरकार किंवा गुजरात सरकार असेल त्यांनी राज्यापुरतं जे रेस्ट्रिक्शन केलेलं की ह्याच एजन्सींकडनं घ्या. आमचं मत आहे की गव्हर्नमेंट ऑफ इंडियानी देश लेवलला, इन्स्टिट्यूशन लेवलला सगळ्या वेबसाईटवर टाका, ज्याला जिथं घ्यायचं तिथं ते त्यांनी रजिस्टर करावं आणि कुरिअरनी येतं ते.
बरोबर.
बसवणारा माणूस कुणीही बसवू शकतो, ते बसवण्यासाठी काय ॲथोरायझेशन करण्याची गरज नाही. पण ह्या बाबतीमध्ये हे विषय आता हा नॅशनल लेवलचा करण्याची आवश्यकता आहे. आता जर तुम्हाला चांदा मांदा जे म्हणतात महाराष्ट्राचा, सिंधुदुर्ग जिल्ह्याची बॉर्डर जिथं संपून आपण गोव्यात जातो, सिंधुदुर्ग जिल्ह्याची बॉर्डर जिथं संपून आपण गोव्यात जातो तिथं एकशे अठ्ठ्याहत्तर रुपयाला नंबर प्लेट मिळते आणि शंभर फूट अलीकडं मिळाले की पाचशे एकतीस रुपयाला मिळते.
बरोबर.
हा मोठा विरोधाभास आहे आणि याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या वाहनांची लूट होणार असल्यामुळं माझी माननीय सरकारला विनंती आहे की ह्या बाबतीमध्ये आपण माननीय गडकरी साहेबांशी बोलून हा विषय नॅशनल वाईड करावा आणि सगळ्या कंपन्यांना ओपन बीड करायला लावून जास्तीत जास्त कमी रेट कसे मिळतील आणि लोकांचा फायदा होईल ह्याच्यासाठी कंपन्यांना जे आखून दिलेले स्लॉट्स आहेत ते खरे ओपन करायला पाहिजे.
बरोबर हो.
मग मार्केटमध्ये कॉम्पिटिशन झाल्यानंतर साहजिक रेट त्याचे डाऊन होतील. त्यामुळं जे विवेक भीमनवार यांनी जे काढलेलं दोन डिसेंबरचं रेट सर्क्युलेशन आहे हे परिपत्रक रद्द करण्याची मागणी मी या ठिकाणी करत आहे.
नक्कीच ह्यांनी मागणी तर केलेली आहे, पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट हे का बसवण्यात येत आहेत, की त्याची ट्रेसेबिलिटी जास्त आहे. जर तुमची गाडी एखाद वेळेस चोरीला गेली तर ते पोलिसांना ट्रेस करता यावं यासाठी हे सगळे नंबर प्लेट्स बदलण्यात येत आहेत. दोन हजार एकोणीस नंतरच्या जेवढ्या कुठल्या गाड्या उत्पादक उत्पादन होतं आहे जेवढ्या गाड्यांचं, त्या गाड्यांसाठी ही नंबर प्लेट बंधनकारक आहेच आहे. पण दोन हजार एकोणीस पूर्वीच्या जेवढ्या गाड्या गाड्यांचं उत्पादन झालेलं आहे त्याची बदलण्याची ही प्रोसेस आहे खरं तर. आणि त्या प्रोसेसमध्ये आत्ता जसं राजेंद्र सरांनी उल्लेख केला या गोष्टींचा की महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त या वाहनांची संख्या तर आहेच आहे, पण त्याला लावणारे पैसेसुद्धा जास्त घे घेण्यात येत आहेत.
वाहनांची संख्या.
म्हणजे पाचशे इथे त्यांनी गुगल पेचं हे दाखवलेलं सुद्धा आहे की पाचशे एकतीस रुपये हे महाराष्ट्र शासन महाराष्ट्रातल्या लोकांकडनं घेत आहे, तर कंपनी घेत आहे खरं तर.
हो बरोबर, पाचशे एकतीस रुपये कंपनी घेते, शासन घेत नाही.
आणि तुमची मागणी परत एकदा एक सविस्तरपणे नक्की तुमची मागणी काय आहे, तुम्ही त्याच्याबद्दल निवेदन दिलं आहेत का आणि पुढे तुम्ही काय करायचा विचार आहे जर या गोष्टीकडे लक्ष नाही दिलं गेलं तर?
या बाबतीमध्ये दोन गोष्टी आम्ही करणार आहे की केंद्र सरकार आणि राज्य सरकारला पहिली रिक्वेस्ट अशी आम्ही करतोय की बी एच धर्तीवर जशी नंबर प्लेट एक नंबर प्लेट देशभर चालते, तसं तुम्ही ज्या काही प्रत्येक राज्यांनी वेगवेगळ्या कंपन्यांना वेगवेगळं क्षेत्र आखून दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी ते डिस्ट्रीब्युशन करायचं आहे. मग गोव्यासारख्या राज्यामध्ये जर आम्हाला एकशे अठ्ठ्याहत्तर रुपयाला जर नंबर प्लेट मिळत असेल तीच पंधरा किलोमीटर अलीकडे आल्यानंतर तीच नंबर प्लेट महाराष्ट्रामध्ये पाचशे एकतीस रुपयाला मिळते. आता हे कशामुळं झालं तर त्या त्या कंपन्यांना त्या त्या राज्याच्या बीडमध्ये भाग घेतल्यामुळं त्यांनी तिथल्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून ओपन बीडमध्ये भाग घेऊन ते रेट दिलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये तीनच कंपन्या का आल्या? जर केंद्र सरकारच्या वेबसाईटवर आणि महाराष्ट्र सरकारची जी पुण्यात असलेली एक इन्स्टिट्यूट आहे ए आर आय, ती गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या अंडर आहे, तिच्या वेबसाईटवर माझ्या अंदाजाप्रमाणे ह्या आत्ता आठ आठ कंपन्या आहेत आणि सी सी आयच्या वेबसाईटवर जवळपास दहा पंधरा आहेत.
हम्म. हो, बरोबर. आत्तापर्यंत आठ आहेत. हम्म, हम्म.
पण देशामध्ये जर वीस पंचवीस एक उत्पादक आहेत आणि याच्यामध्ये उत्पादक वाढवू शकतात.
म्हणजे जवळपास पंचवीस एक कॅम्प. हम्म.
आता काय झालं की हे दोन हजार एकोणीसपासून लागू केलेलं असताना लोकांच्या ते काही लक्षात आलं नाही, कारण एक लाख रुपयाची गाडी घेतल्यावर लोक हजार रुपयाच्या नंबर प्लेटकडे काय बघत नव्हते.
हम्म.
आता काय झालं की हे मोठ्या संख्येने गाड्यांना लावायच्या वेळेला हा विषय चर्चेला आला आहे आणि मग चर्चेला आल्यानंतर वेगवेगळ्या राज्यांमधले जे रेट्स आहेत ते लोकांनी समोर आणले.
हम्म.
हे एकटं मी नाही आणले, लोक आता पेपरला बातम्या येत आहेत, परंतु मी ही जी सर्क्युलर शोधतोय त्या सर्क्युलरमध्ये महाराष्ट्र सरकारच्या परिवहन विभागाच्या वेबसाईटवर सर्क्युलरच नाही आहे.
हम्म. हम्म.
हे आर टी ओच्या अधिकाऱ्यांच्या इनर व्हॉट्सअप ग्रुपवर फिरतं आहे लोकेशनसाठी, त्यामुळे हे सर्क्युलर पहिलं त्यांनी अपलोड करावं आणि ह्याच्यामध्ये भाग घेतलेल्या जेवढ्या कंपन्या आहेत त्या कंपनीला जर तिथं एकशे पन्नास रुपयाला द्यायला परवडतं तर महाराष्ट्रामध्ये एक चारशे का पन्नास रुपये रेट का आहे? कारण आपल्या देशामध्ये one nation one tax system आहे, त्यामुळं अठरा टक्के जी एस टी हा कंपल्सरी आहे. प्रोडक्शन म्हणाल तर त्याच्यामध्ये मी पण इंजिनिअरिंगमध्ये काम करतो, त्याच्यासाठी लागणारं जे रॉ मटेरियल आहे त्याच्यामध्ये एक प्लेट, एक होलोग्राम असतो, नंतर एम्बॉसिंग आहे.
बरोबर.
तर हे मॅन्युफॅक्चरिंग युनिटमध्ये जिथं प्रोडक्शन जास्त निघतं तिथं उलट प्रोडक्शन कॉस्ट मिळते. इथे फार लांबनं कच्चा माल वाहून वाहून आणायचा आहे असं काही विषय नाही आहे की उलट छत्तीसगडसारखं राज्य आहे, हिमाचल प्रदेशसारखं राज्य आहे की जिथं डेन्सिटी कमी आहे, लोकसंख्या कमी आहे, वाहनं कमी आहेत आणि वाहतुकीचा खर्च जास्त आहे, तिथंसुद्धा किंमत कमी आहे.
हम्म. बरोबर.
मग तिथं किंमत कमी असताना जे प्रगत पुणे आहे, ज्याच्यामध्ये पुण्यामध्ये माणसांपेक्षा गाड्यांची संख्या दुप्पट आहे, इथे प्रोडक्शन कॉस्ट कमी आला पाहिजे.
बरोबर. हम्म.
मग हा सगळा जो भाग आहे याच्यामध्ये ओपन बीड व्हावं. माननीय नितीन गडकरीजी महाराष्ट्र सरकारचे परिवहन मंत्री यांनी लक्ष घालून हे सर्क्युलर रद्द करून कमीत कमी किमतीमध्ये लोकांना कशा नंबर प्लेट मिळतील. नंबर प्लेट ही नागरिकांना आवाहन करतो ही आवश्यक आहे. एखादी गोष्ट तंत्रज्ञानाची असेल ती माणसाने स्वीकारली पाहिजे, पण स्वीकारलेलं तंत्रज्ञान कमीत कमी किमतीमध्ये दर्जेदार मिळालं हा नागरिकांचा हक्क आहे, तो मिळाला पाहिजे.
बरोबर. जसं राजेंद्र कोंढरे यांनी हा एक मुद्दा उचललेला आहे जो की खरंच अगदी महत्त्व महत्त्वाचा आहे. कारण जर तसं बघायला गेलं तर महाराष्ट्रातल्या लोकांची ही लूट आहे. जर त्याच कंपन्या राज देशातील प्रत्येक राज्यात तीच नंबर प्लेट, तेच रॉ मटेरियल वापरून, तेच एम्बॉसिंगची सगळी पद्धत वापरून, तेच मशीन वापरून जर प तिकडे नंबर प्लेट पुरवत असतील तर महाराष्ट्र राज्यात पाचशे एकतीस रुपये आणि बाकीच्या विविध राज्यांमध्ये छत्तीसगडमध्ये छत्तीसगडमध्ये वेगळं असू दे, गुजरातमध्ये वेगळं असू दे, गोवामध्ये वेगळं असू दे, ते शंभर, दोनशे, तीनशे या रेंजमध्ये का? आणि महाराष्ट्रात, महाराष्ट्र राज्यात जिकडे सगळ्यात जास्त वाहनं वापरल्या जातात, पुण्यामध्ये सगळ्यात जास्त वाहनं वापरल्या जातात, मा जसं राजेंद्र कोंढरे म्हणले की माणसांपेक्षा वाहनं जास्ती आहे तिकडे, तर अशा ठिकाणी पाचशे एकतीस रुपये पर नंबर प्लेट, आणि हे पाचशे एकतीस फक्त दुचाकींचं आहे, जसं तीन चाकी आणि जड वाहनांचे अजून जास्त किमती आहेत, तर हे असं का? आणि जसं त्यांनी जसं त्यांनी हा प्रश्न उपस्थित केलेलाच आहे, पण त्यांची मागणी देखील अशीच आहे या सरकारला की कमीत कमी किमतीमध्ये जास्तीत जास्त तंत्रज्ञानयुक्त जे गोष्टी आहेत ते लोकांपर्यंत पोचल्या जाव्यात. एन डी टी व्ही मराठीसाठी रेवती हिंगवे, पुणे.